कोल्हापुरी पायतान, डोक्यावर फेटा, पांढरा कुर्ता, गळ्यात सोन्याच्या चेना, चेहऱ्यावर रुबाब, मिशीवर ताव, ह्योच तर आहे भावा कोल्हापुरी पेहराव. उठ सूट करता तुम्ही आमच्यावर टीका, वाकड्यात जायचं तर घाटावर भेटा. मिसळीची चव, रश्श्याचा कट, नादी नको लागू भाऊ कडेकडेन वट्ट. महालक्ष्मीची साथ, दख्खनचा राजा, कोल्हापूरचा आहे जगात गाजा वाजा. माणुसकीची भिंत आम्ही नाही आहे स्वार्थी, संकट काळात करतो मदतीसाठी गर्दी. कलावंतांची नगरी, पैलवानांचे माहेरघर, एकत्र होऊ मोठं चल भावा हात धर. रांगड्या भाषेवर प्रेम करतो व्यक्त, मी तर आहे भावा योयोचा भक्त. कोल्हापुरी माणसं आम्ही वरून आहे सक्त, मैत्री करून बघ होणार नाही असा दोस्त. राजेंचा अभिमान, शाहूंची दूरदृष्टी, म्हणून तर आहे भावा कोल्हापूर सुखी, कोल्हापूर सुखी. नाद खुळा कोल्हापूर भावा नाद खुळा, जगात भारी कोल्हापूर भावा जगात भारी, विषय हार्ड कोल्हापूर भावा विषय हार्ड, त्यांना मनात कोल्हापूर भावा त्यांना मनात.
कोल्हापूर. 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 कोल्हापूर.